आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन, जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही, कुठला अजेंडा नाही. निवडून आल्यावर आम्ही काय करणार आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काय नाही. आणि निवडून जर आलोच तर आम्ही कुणाकडून या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी पुढे काही नाही. त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील, आदरणीय समाधान दादा असतील, सगळे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय. आदरणीय देवाभाऊंच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय. देवाभाऊंनी सांगितलंय, पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, या शहराला लागेल ते सगळं देण्याची भूमिका सरकार घेईल आणि अख्खं सरकार आमच्या ह्या पॅनलच्या पाठीशी उभं राहील, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आहे. आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो.